आजकाल रील्स आणि रील्सकार हे जास्त लोकप्रिय झाले आहेत. मात्र रील्स बनवणाऱ्यांचा उच्छाद ठाण्यामध्ये दिसून आलाय. ठाण्यामध्ये शिवरायांच्या पुतळ्यासमोर रील बनवण्यात आले. पोलिसांमध्ये या संदर्भात तक्रार दाखल केली आहे, तर रील बनवणारी महिला फरार झाली आहे. ठाण्यामध्ये शिवरायांच्या पुतळ्यासमोर केलेलं रील वादात सापडलेलं आहे. हे रील बनवण्यासाठी निवडलेली जागा पालिकेची उद्यानाची असून तिथे अशा प्रकारे छायाचित्रण होत असताना कोणीही अटकाव का केला नाही म्हणून प्रश्न विचारला जातोय. या प्रकरणी Maratha आंदोलक आक्रमक झाले आहेत. पोलीस तसंच पालिका प्रशासनाकडे संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते.
दोन दिवसापूर्वी ठाणे येथील तलावपाळी परिसरातील छत्रपती शिवरायांची अश्वारूढ मूर्ती यासमोर एका बंगाली मुलीने अत्यंत अश्लील प्रकारे नृत्य सादर केले आणि ते सर्वत्र सोशल मीडियावर पसरवले. कायदेशीर कारवाई केली नाही आणि कडक कारवाई करून त्या मुलीवर गुन्हे दाखल केले नाहीत तर समस्त शिवभक्तांची प्रतिक्रिया आणि तीव्र प्रतिक्रिया जर आल्या आणि त्याच्यातून जर काही गैरप्रकार घडले तर त्याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल.